सुप्रीम कोर्टात ठाकरेंना न्याय मिळणार का? आताची सर्वात मोठी बातमी. उद्धव ठाकरेंसाठी आशेचा किरण. शिंदेसोबत असूनही या नेत्याने अवाक्षरही काढले नाही. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या शिवसेनेतील बंडाला 1.5 वर्षे उलटले आहे. दरम्यान शिंदे भाजपसोबत सत्तेत गेले, मुख्यमंत्री झाले आणि त्यांच्या बंडाला साथ देणाऱ्यांपैकी अनेकांची मंत्रिपदाची लॉटरी देखील लागली. राज्यात ट्रिपल इंजिन सरकार कारभार हाकत असताना उद्धव ठाकरेंनी त्यांच्या सेनेविरुद्ध शिंदे यांच्यासोबत गेलेले अनेक नेते, मंत्री, आमदार रोज तोंडसुख घेत असतात. आमदार भरत गोगावले, संजय शिरसाट, मंत्री संदीपान भुमरे, अब्दुल सत्तार ही नावं त्यात आघाडीवर आहे. पण शिंदेसोबत बंडात सहभागी झालेले, पक्ष सोडून गेलेले मराठवाड्यात व राज्यात अनेक असेही नेते, मंत्री, आमदार आहेत ज्यांनी ठाकरे किंवा ठाकरे घराण्याबद्दल अवाक्षरही काढलेले नाहीये. मराठ्यात आणि राज्य पातळीवर प्रवक्ते म्हणून संजय शिरसाटांची टोप ठाकरेंवर डागण्यास सुरुवातीपासूनच आघाडीवर होती. अगदी सुरत येथील हॉटेलमधून उद्धव ठाकरेंना पत्र लिहून पहिला बॉम्ब गोळा शिरसाट यांनीच टाकला होता. तेव्हापासून ते आज गायात संधी मिळेल तेव्हा ठाकरे यांच्या शिवसेनेच्या नेत्यांवर तोंडसुख घेत असतात. पण शिंदेच्या बंडाला भक्कम पाठिंबा देणाऱ्या मराठवाड्यातील अनेक नेते, आमदार कसे आहेत ज्यांच्या निष्ठा शिंदेसोबत आहे, तरी ते ठाकरेंबद्दल चकार शब्द काढायला तयार नाहीत. या सर्वात आघाडीवरचे नाव छत्रपती संभाजीनगरमध्ये मतदारसंघाचे विद्यमान आमदार प्रदीप जयस्वाल. एकदा या संदर्भात जयस्वाल यांना विचारले असतात, आयुष्यात कधीच मातोश्री आणि तिथे राहणारे ठाकरे परिवाराबद्दल आपण अवाक्षरही काढणार नाही असं त्यांनी स्पष्ट केलं होतं. मातोश्री आणि ठाकरे कुटुंबामुळे आमची ओळख झाली, राजकारणात पद प्रसिद्धी मिळाली, बाळासाहेबांमुळे आम्ही घडलो, मग त्यांच्या आणि त्यांच्या कुटुंबाबद्दल टीका कशी करणार? उठाव केला तो वेगळ्या कारणासाठी. ठाकरेंवर कोणी टीका करत असेल तर त्यांना ती करू देत, पण मी कधी ठाकरे कुटुंबावर टीका करणार नाही असं जयस्वाल ठामपणे सांगत होते. याबद्दल त्यांच्यावर शिंदे गटामधून नाराजी व्यक्त होत आहे. यावरून तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. ठाकरे गटामध्ये नसलेला हा नेता उद्धव ठाकरेंशी एवढा एकनिष्ठ कसा, याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचा सपोर्ट उद्धव ठाकरे की एकनाथ शिंदे याबद्दल देखील कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच व्हिडिओ रोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.